हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत कृषी सहाय्यक नागपूर विभागामध्ये या ठिकाणी पदभरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावरती आधारित सरळ सेवेने पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येणार आहेत. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया कृषी सहाय्यकाची रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर सरळ सेवेने भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी पाच जानेवारी ते पंचवीस जानेवारी. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे परीक्षेच्या दिनांकापर्यंत. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक महापरीक्षा पोर्टलवर जाहीर करण्यात येईल. विभागीय कृषी सहसंचालक नागपूर विभाग नागपूर कार्यालयातील गट क संवर्गातील कृषी सहाय्यकाची अनुसूचित क्षेत्राबाहेरील एकशे अठरा आणि अनुसूचित क्षेत्रातील पेसा एकशे एकतीस असे दोनशे एकोणपन्नास रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर सरळ सेवेने भरावायचे आहेत. रिक्त पदाच्या आरक्षणासंदर्भातील व इतर तपशिलाबाबत डब्ल्यू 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 डॉट महापरीक्षा dot G O V dot in व कृषी विभागाच्या डब्ल्यू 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 डॉट कृषी dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरातीमध्ये देण्यात आलेली परीक्षेविषयक सर्व माहिती जसे समांतर आरक्षणासह रिक्त पदांचा तपशील, आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक अर्हता, अभ्यासक्रम, परीक्षेचे स्वरूप, निकाल विषयक सविस्तर माहिती, शासन निर्णयातील प्रत्येक सूचना काळजीपूर्वक वाचूनच अर्ज भरावा. अर्ज भरताना उमेदवारांनी शैक्षणिक अर्हता विषयक माहिती तसेच दिव्यांगत्व व राखीव प्रवर्गातील असल्यास जात इत्यादीबाबतची माहिती मूळ प्रमाणपत्रावरून भरावी. अशा पद्धतीने ह्या सर्वसाधारण सूचना आहेत. ह्या सूचना अगोदरच्या व्हिडिओमध्ये जी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यामध्ये जाऊन ती तुम्ही पाहू शकता. एकूण पदसंख्या आहे एकशे अठरा, पेसा क्षेत्राबाहेरील म्हणजेच अनुसूचित क्षेत्राबाहेरील एकशे अठरा आहेत. ती पदे पाहूया. एकूण एकशे अठरा, अनुसूचित जाती नऊ, अनुसूचित जमाती सात, विमुक्त जाती शून्य, विमुक्त जमाती ब शून्य, भटक्या जमाती क शून्य, भटक्या जमाती ड शून्य, विशेष मागास प्रवर्ग शून्य, इतर मागास प्रवर्ग तेरा, एस ई बी सी एकोणवीस आणि खुला सत्तर अशा एकूण एकशे अठरा पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडत आहे. यामध्ये महिला छत्तीस, माजी सैनिक सतरा, प्रकल्पग्रस्त सहा, भूकंपग्रस्त एक, खेळाडू सहा, अंशकालीन बारा, अनाथ एक, सर्वसाधारण एकोणचाळीस. त्याच पद्धतीनं अल्पदृष्टी एक असणारे, कर्णबधीर एक, अस्थिव्यंग एक, एकूण तीन. अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा स्थानिक अनुसूचित जमाती या प्रवर्गाकरता पदसंख्या एकशे एकतीस, यामध्ये गडचिरोली सत्त्याण्णव, चंद्रपूर चौदा अशी एकशे एकतीस. समांतर आरक्षण आहे, त्यामध्ये महिला गडचिरोली एकोणतीस, चंद्रपूर दहा, माजी सैनिक गडचिरोली चौदा पाच, प्रकल्पग्रस्त पाच दोन, भूकंपग्रस्त दोन एक, खेळाडू पाच दोन, अंशकालीन नऊ तीन, अनाथ एक शून्य, सर्वसाधारण बत्तीस अकरा, एकूण सत्त्याण्णव चौदा एकशे एकतीस, अल्पदृष्टी एक, कर्णबधीर एक, अस्थिव्यंग एक. या काही सूचना आहेत, या सूचनासुद्धा या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक पाहू शकता. त्याच पद्धतीने किमान शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, वेतन निश्चित रुपये सहा हजार रुपये मानधन असणार आहे. शैक्षणिक अर्हता कृषी पदविका किंवा कृषी पदवी किंवा त्याच्याशी समतुल्य अर्हता पात्र असणं आवश्यक आहे. याबाबतची सविस्तर माहिती तुम्ही W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन पाहू शकता. त्याच पद्धतीनं डब्ल्यू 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 डॉट कृषी dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला सुद्धा व्हिजिट करून पाहू शकता. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कमेंट करून यावरती तुम्हाला सोल्युशन मिळू शकतं. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.